आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस ॲक्शन मोडवर. कामगिरीच्या आधारावर तिकीट वाटप होणार. काँग्रेसच्या विद्यमान आमदारांच्या जागा धोक्यात येण्याची शक्यता. उद्धव ठाकरे दिल्लीत दाखल. इंडिया आघाडीतील नेत्यांची ठाकरे घेणार भेट. जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची शक्यता. मनोज जरांगेंकडून विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत. 14 ते 20 ऑगस्ट दरम्यान 288 मतदारसंघांचा आढावा घेणार. 29 ऑगस्टला घेणार अंतिम निर्णय. मराठा क्रांती ठोक मोर्चाचे आंदोलक रमेश केरे पाटलांनी घेतली फडणवीसांची भेट. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी. राज ठाकरेंच्या विधानसभा निवडणुकीतील उमेदवारांवर दलित, आदिवासी आणि ओबीसींनी बहिष्कार घालावा. केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंचं दलित, आदिवासी आणि ओबीसींना आवाहन. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण पुन्हा लांबणीवर. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार सुनावणी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 3 आठवड्यांचा वेळ. बांगलादेश प्रकरणी सर्वपक्षीय बैठक संपन्न. बांगलादेशमधील सद्यस्थितीबाबत बैठकीत चर्चा. परराष्ट्र मंत्र्यांनी बांगलादेशच्या मुद्द्यावर राज्यसभेत दिलं निवेदन. भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा पॅरिस ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीत दाखल. टोकियो ऑलिम्पिकची पुनरावृत्ती करण्याची नीरजला संधी. भारताची कुस्तीपटू विनेश फोगाट उपांत्य फेरीत. युक्रेनच्या कुस्तीपटूवर विनेशची मात. फ्रीस्टाईल कुस्तीत भारताला पदकाची आशा. शेख हसीनांचा सध्या तरी दिल्लीतच तळ. सरकारनं सुरक्षित स्थळी ठेवलं. अजित डोवाल यांच्यासोबतही झाली बैठक. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान खालिदा जिया यांची जेलमधून सुटका होण्याची शक्यता. अंतरिम सरकार बनण्यासाठी राष्ट्रपतींची मंजुरी.